मी दळवी अक्षरा व्यंकटी, वर्ग नववा क ची विद्यार्थिनी, आपल्या समोर श्यामची आई या कथामालेतील तेहतीसवी कथा सांगणार आहे. माझ्या कथेचे नाव आहे गरिबांचे मनोरथ. मित्रांनो, दापोलीहून निराश होऊन मी घरी गेलो होतो. आईजवळ काहीतरी बोलण्यासाठी गेलो होतो. घरी गेलो आणि आईला म्हणालो, आई, दापोलीच्या शाळेत शिकणं आता अशक्य झालं आहे. वडील फी देत नाही, शाळा नादारी फी माफी देत नाही, मी काय करू? आई म्हणाली, श्याम, तू शाळा सोडून दे आणि धर कुठं नोकरी. आईचं म्हणणं ऐकून मला धक्काच बसला. मी म्हणालो, आई, मी अवघा पाचवी शिकलेला, मला कोण नोकरी देणार? तिकडं औंध संस्थानात फी कमी आहे, तिकडं जाऊ, माधुकरी मागून पोट भरेल, बारीक बारीक काम करेल. आई म्हणाली, जा, पण स्वतःच्या पायावर उभा राहा, उपवास काढून विद्या मिळव, मोठा होऊन घरी ये, आमचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत. आईने होकार दिल्याने मला बरं वाटलं. वडिलांची परवानगी काढण्याची कामगिरी मी तिच्यावर सोपवली. ती वडिलांशी बोलली, त्यांनी संमती दिली. खर्चासाठी दहा रुपये दिले. अखेर जाण्याचा दिवस उजाडला. मी रात्री निघून बैलगाडीनं हरलेला, तिथून बोटेनं मुंबईला, तिथून रेल्वेनं पुणे कोरेगावला व तिथून बैलगाडीनं औंधला जाणार होतो. खूप मोठा प्रवास. खिशात अवघे दहा रुपये. शेवटी मी सर्व भार नशिबावर ठेवून निघालो. रात्री नऊ वाजता गाडी निघणार होती. कसं तरी जेवण उरकलं. आईनं हातावर दही दिलं, ते खाल्लं व उठलो. गाडी आली. वडिलांनी गाडीत सामान नेऊन ठेवलं. आई डोळ्यांना पदर लावत म्हणाली, सांभाळ. मी धाकट्या भावाच्या पाठीवरून हात फिरवत म्हणालो, राहिला, तू घरी आता एकटा, आईला मदत कर, हट्ट करू नकोस. मी गाडीत बसलो. गाडी सुरू झाली. वडिलांनी गाडीत सामान नेऊन ठेवलं. मी हात हलवून सर्वांचा निरोप घेतला. वडील कोपऱ्यापर्यंत येणार होते. वाटेत गणपतीला नमस्कार केला. म्हणालो, माझ्या मायबापांना जप. पुन्हा एकदा वडिलांच्या पाया पडलो. ते म्हणाले, जप हो बाळ, स्वतःला सांभाळ. मी मी गाडीत बसलो. गाडी सुरू होताच वडील माघारी फिरले. बैल पळू लागले. माझ्या जीवनाची गाडी सुरू झाली होती. बाहेरच्या जीवन समुद्रात मी एकटा असणार होतो. त्या समुद्रात बुडणार की बुड्या मारून मोती काढणार सारच निश्चित होतं. साने गुरुजींनी संस्काराचे मोती काढले. संपत्तीने नाही, पण ते सन्मान आणि संस्काराने मोठे झाले. आपणही असेच मोठे होऊयात. धन्यवाद.